हां मित्रांनो, आता तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, फक्त 6 दिवस बाकी आहेत. या 6 दिवसात कूल डाऊन कसं करायचं हे तुम्हाला माहीत असेल नसेल तरी मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो आणि 2 ते 3 असे प्रकार दाखवतो. जर तुमच्या पायात सीन पेन असेल, कुठेही कुठलाही त्रास असेल, तुमची कंबर दुखते बघा भरपूर वेळा, तर ह्या सगळ्या गोष्टी या पुढील 6 दिवसात करा, तुमचं सगळं पेन गायब होणार आहे. ओके, तर हे बघा आपली पोरं बसलेले आहेत सगळे, व्हिडिओमध्ये दाखवा सगळ्यांना. तर आता आपण काय करू, एक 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 स्टेप्स दाखवून घेऊया. हं, तर सर्वात पहिलं काय करायचं आपल्याला, असे पाय रोटेट करायचे आहेत,
Up and down.
त्यानंतर रिव्हर्स, त्यानंतर अप अँड डाऊन, त्यानंतर इन आउट.
Change. चेंज. दोन्ही पाय मारा. माझा नका घेऊ दे.
एक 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 स्टेप्स बघत राहा.
चेंज. पाय असं फेमस होणार. 1, 2, 3,
होल्ड करायचं, होल्ड.
1, 2, 3, 4. चेंज.
आता काप्स जाम झालेले असतात तर काप्स रिलॅक्स करायचे,
Change side.
त्यानंतर थाय रिलॅक्स करायचं.
Change. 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 Change.
एक एक प्रकार तुम्ही व्यवस्थित बघून ठेवा, हे प्रकार तुम्हाला करायचे आहेत आणि हे दररोज करायचे.
Change. फिर से. चेंज. वीडियो में दिखना चाहिए भाई, कौन डेंजर है. चेंज.
पुढील 6 दिवस तुम्हाला व्यवस्थितरित्या हे सगळ्या इव्हेंट्स करून घ्यायचं आहे तुम्हाला.
1, 2,
तुम्ही स्वतः सांगणार सगळं पेन गायब झालेलं आहे.
1, 2, 3, 4.
लेग चेंजची मुवमेंट,
Change. Hold.
पाय लांब करायचं आहे, फुल स्ट्रेच करायचं आहे.
Change.
Change, change.
Stretch कर.
चेंज, होल्ड करा आणि डोकं लावायला ट्राय करा. 1, 2, 3, 4, 5. फिर से. 1, 2,
होल्ड करायचं आहे.
4, 1, 2, 3, 4. चेंज.
एक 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 मोमेंट व्यवस्थित बघून ठेवा. हे सगळे मोमेंट तुम्हाला करायचे. पुढील 6 दिवस प्रॅक्टिस संपल्याच्या नंतर हे इव्हेंट्स तुम्हाला करायचे आहे, लक्षात ठेवा. आणि हे सगळं दररोज केल्याच्या नंतर तुम्ही बघणार नेक्स्ट डेला तुमचं परफॉर्मन्स हे बेस्ट येत असते. आपण काय करतो, आपण बॉडी रिलॅक्स करत नाही, बॉडी कूल डाऊन करत नाही, त्यामुळेच आपल्याला इंजुरी होते आणि आपला परफॉर्मन्स जो आहे तो वाढत नाही.
चेंज. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. Change. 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 Change rolling.
याच्याने तुम्हाला कमरेवर आलेला ताण रिलॅक्स होऊन जातं. खूप जबरदस्त आहे हे प्रकार.
Change. Down. Up. Change. Down and up.
Video तुम्ही सारखं सारखं स्लो करून बघत जा. प्रत्येक मोमेंट तुम्हाला शिकायचे. खूप पॉवरफुल, खूप जबरदस्त आणि रिझल्ट ओरिएंटेड सगळे मोमेंट्स आहेत. ह्या मोमेंट्समुळे काय होतंय, आपल्या अंगातला सगळं आळसपणा किंवा दुखणं हे सगळं बाहेर पडत असते आणि आपला परफॉर्मन्स ऑटोमॅटिकली गेन होत असतो.
ओके, सो प्रत्येकाने ही ॲक्टिव्हिटी करायची आहे. सगळं व्यवस्थित बघून ठेवा. ह्याला म्हणतात फुल बॉडी स्ट्रेचिंग.
Change up, down, up, change front, change back, change up, down, up, change front, change back,
Butterfly हे पण उत्कृष्ट आहे. बटरफ्लाय केल्याने पण आपल्या पायातलं सगळं पेन दूर होते बरं का.
रिलॅक्स.
हा प्रकार सगळ्यांना जमत नाही बरं का, तर हे ज्याला जमणार आहे त्यांनीच करा, नाहीतर माहीत पडलं प्रॉब्लेम आला. हे बघा, भूषणचं सगळं पाय हे होऊन जाते, चड्डी फाटली ती पण दिसते. <laughs> तर अशा प्रकारे पण स्ट्रेचिंग करू शकताय तुम्ही. जास्त ताकद नाही लावायची बरं का.
अबे टकलू लोलला लोलल
आता नेक्स्ट करायचंय, हे बघा अशा प्रकारे तुम्हाला काय करायचंय, बसायचंय.
चालते गांडीला करायचं
ठीक आहे, असं बसायचं आणि बघा तुम्हाला काय करायचंय, लांब श्वास घ्यायचा आहे.
आपलं नाव.
आणि होल्ड इथे करायचंय पुढे.
हो भाई.
ओके, असं तुम्हाला काय करायचं, होल्ड करून ठेवायचं. ठीक आहे, आणि असं समोर बघायचं. हे तुम्ही करायचं 1 मिनिट होल्ड करायचं, जेवढं तुम्हाला जमेल तेवढं असं होल्ड करायचं.
हे सर्वांनी लाईक करा कमीत कमी.
आणि मी आता बोलतोय म्हणून माझं श्वासोच्छ्वास चालू आहे, नाही तर श्वासोच्छ्वास चालू नाही ठेवायचं, होल्ड करून ठेवायचं.
मोठमोठे गाडी.
ओके, असं तुम्हाला करायचं आहे 2 ते 3 सेट. ओके, नेक्स्ट करायचं आहे हळूहळू, सगळ्यांना एकत्र जमणार नाही, अशा प्रकारे तुम्हाला मागे झोपायचं आहे. पंखे इथे समोर दाखव. आता 1 2 3 4 असे 10 मोजायचे. त्यानंतर साईडला 1 2
सर, बॅगेमध्ये फोन आहे माझा.
3. आणि जेवढं तुम्हाला जमेल तेवढंच करा बरं का. बऱ्याच लोकांना क्रॅम्प येते,
काय बाई माहून.
क्रॅम्प वगैरे येत असतो, पण तुम्हाला सांगेल बघा आता त्याला जमलं नाही तो उठला. ओके, हळूहळू करायचं. ओके, आता हा झाला एक प्रकार. दुसरा प्रकार, ज्यांना कमरेचा जास्त त्रास होतो, हे पाठ वगैरे पकडते किंवा बॉडी फुल पेन करते, त्यांच्यासाठी आहे हा. सगळ्यांना जमत नाही तर तुम्ही मित्रांचं मदत घेऊन करू शकताय. ओके, हे बघा, हे जे हात आहेत हे उलट असं कानाजवळ लावायचं, ठीक आहे. आणि मग इथून पण अप व्हायचं आणि तिथून पण. नाही डायरेक्टली होत असेल तर मित्रांची मदत घ्या.
शिंदे सर, शिंदे सर, जॅकेट घेऊन ये ना माझं.
अशा प्रकारे तुम्हाला 30 सेकंड 40 सेकंड वरती होल्ड करायचं, जेवढं जमेल तेवढा. ओके, नेक्स्ट प्रकार आहे बघा, ज्यांना सिन पेन होते किंवा इथे त्रास होतोय ना गुडघ्यांमध्ये वगैरे, तर त्यांना हा प्रकार करायचा आहे. आणि लक्षात ठेवायचं, तुम्हाला हे ग्रीनरीमध्ये करायचं आहे, या गवतामध्ये करायचं आहे. ओके, हे अशा प्रकारे पूर्ण टोजवर यायचं. ओके, आणि असं 20 पाऊल्स चालायचं फुल. बघा ताडासन मोमेंटमध्ये फुल चालायचंय. ओके, हे झाला एक प्रकार. आणि दुसरं ह्याच्यावर हिल्सवर, पहिला आपण केलं टोजवर, त्यानंतर आपण करतो हिल्सवर.
त्यानंतर अजून ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम्स होते, हे बघा, हे थोडेसे पाय वाकडे ठेवून, पण हे जरा सावकाश बरं का. ज्यांना ज्यांना त्रास होते त्यांनी हे प्रकार करायचे. ओके, याचे तुम्हाला 2-2 3-3 सेट करायचे. ज्यांना जास्त त्रास आहे त्यांनी 4-4 5-5 सेट केलं तरी चालेल. 20 पावलं पुढे जायचं, त्यानंतर टोजवर, त्यानंतर परत ह्याच्यावर यायचं, हिल्सवर वगैरे यायचं. ठीक आहे, आता सगळं झालं. आता शेवटचं काय करायचंय तुम्हाला, अशा बसायचंय. ओके, आणि काय करायचंय, 10 जंप पुढे, 10 जंप मागे, 10 जंप साईडला, 10 जंप या साईडला. ओके, हे प्रकार करायचे. बघा दाखवतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि पूर्ण पंजांवर करायचंय बरं काय, बघा फुल पंजांवर करायचं. त्यानंतर रिवर्स, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता हे झाले मागे. आता 10 लेफ्टला, 10 राईटला. ओके, 1 2 3 4 5, 10 दाखवायचे. आता इथे दाखवतो, 1 2 3 4 5. आणि पूर्ण जम्प करून करायचंय, बरोबर. हे बघा, जसं तुम्ही लेफ्ट राईटला जाताय ना, हे पूर्ण जम्प करून करायचंय. असे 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 पाय घसरत नाही जायचंय. पूर्ण जम्प करून राईटला, पूर्ण जम्प करून लेफ्टला. आणि हे झाल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचं, सर्वात शेवटी तुम्हाला हे करायचंय. हा प्रकार इतका पॉवरफुल आहे ना की तुमच्या अंगातलं सगळं पेन गायब होणार आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला 100% रिलीफ मिळणार आहे. आणि प्रत्येकाला या 6 दिवसात हे सगळे ॲक्टिव्हिटी करायचे आहे. हे ॲक्टिव्हिटी केल्याच्या नंतर तुम्ही बघणार तुमच्या शरीरातला सगळं दुःख, पेन दूर झालेलं असेल, सीन पेन असेल, जॉईंट पेन असतील, अँकल्स पेन असतील, नी पेन असतील, तुमचं कमर दुखते, पाठ दुखते, जे काय त्रास आहे ते सगळं दूर होणार आहे. सगळ्यांनी हे करून पाहायचं आहे. ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind.